शेकडो वाहनात बसून हजारो नागरिक खासदारांच्या निवासस्थानी. वहीदभाई आमदार झाले. खासदार भेटीनंतर कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया. Karanja शहरातील शिवाजीनगर रहिवासी समाजसेवक शेख वहीद शेखलाल यांना महाविकास आघाडी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षातर्फे Karanja मानोरा विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारी मिळावी यासाठी विधानसभा मतदारसंघातील वहीदभाई मित्रपरिवाराचे कार्यकर्ते व हजारो नागरिक शेकडो वाहनातून यवतमाळ Washim लोकसभेचे khasdar sanjaydeshmukh यांच्या दिग्रस येथील निवासस्थानी दिनांक 3/10/2024ला पोहोचले. यवतमाळ Washim लोकसभा मतदारसंघाचे khasdar sanjaydeshmukh यांनी Karanja मानोरा मतदारसंघातील आलेल्या नागरिकांचे सत्कार केले. त्यानंतर हजारोच्या संख्येने आलेल्या लोकांनी खासदार यांच्याकडे शेख वहीदभाई यांना महाविकास आघाडी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून Karanja मानोरा विधानसभेच्या निवडणुकीत उमेदवारी द्यावी अशी मागणी केली. khasdar sanjaydeshmukh यांनी उपस्थित असलेल्या नागरिकांना असे सांगितले की, मी तुम्हाला शब्द देतो, सर्वप्रथम मी उद्धवजी ठाकरे साहेब यांच्याकडे तुमच्या भावना मांडून मागणी करणार आहे. आणि पुढे म्हणाले की लोकसभा निवडणुकीत वहीदभाई यांनी माझ्यासाठी केलेले कार्य मी कधीही विसरणार नाही, तसेच Karanja शहरातील नागरिकांना कधी विसरणार नाही व मी वरिष्ठांकडे शेख वहीदभाई यांच्या उमेदवारीसाठी मागणी करणार आहोत. परंतु विधानसभेत उमेदवारी मित्र पक्षाकडे गेली तर मागच्या दरवाजाने आत नेण्याची जबाबदारी माझी राहील. मी तुम्हाला आश्वासन नाही, शब्द देतो की वहीदभाई येणाऱ्या दिवसात मोठ्या पदावर दिसेल. तसेच समोरच्या दारातून प्रवेश झाला नाही तर मागच्या दारातून प्रवेश करून देण्याची जबाबदारी माझी राहील, असे khasdar sanjaydeshmukh यांनी सांगितल्याबरोबर टाळ्यांच्या कडकडाट शब्दांचे स्वागत नागरिकांनी केले. खासदार यांनी दिलेले शब्दाचा अर्थ वहीदभाई यांची येणाऱ्या काळात विधान परिषदेचे आमदार पदी वर्णी लागणार असे नागरिकांमध्ये बोलल्या जात आहे. खासदार यांचे भाषण सुरू असताना नागरिकातून एक कार्यकर्ता उभा राहून सांगितला की आम्ही शेख वहीदभाई यांना आमदार झाले असे आजपासून समजणार. khasdar sanjaydeshmukh यांनी वहीदभाई यांना येणाऱ्या दिवसात मोठ्या पदावर नेणार असल्याचे सांगितल्याने आलेल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह पाहावयास मिळाला. khasdar sanjaydeshmukh यांच्या भेटीनंतर कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया घेतली असता त्यांनी सांगितले की शेख वहीदभाई आमदार होणारच आहे. खासदार साहेबांच्या शब्दावर आम्हाला विश्वास आहे. आम्ही वहीदभाई आमदार झाले असे समजतो, अशी प्रतिक्रिया हुसेनभाई बंदुकवाले यांनी दिली आहे. khasdar sanjaydeshmukh यांच्या निवासस्थानी सर्व कार्यकर्ते यांना अल्पोहार देण्यात आले. यावेळी हुसेन बंदुकवाले, जावेदभाई माजी नगरसेवक, निसारभाई माजी नगरसेवक, शकीलभाई नगरपरिषद माजी उपाध्यक्ष, पाशूभाई, अतुलभाई, कौसर पहलवान, मतीनभाई, नसीमभाई, इम्रान खान पठाण, इब्राहिम भाई हब्बू पैलवान, सलीमभाई अफजलभाई, मजीद बिल्डर, नाजिम कुरेशी, रफतभाई अस्ताना, अब्दुल राजिक भाई भांजा, कुद्दूसभाई समतानगर, कुद्दूसभाई लकडीवाले, अकबरभाई फौजी, अजगरभाई फौजी, रोशनभाई प्रॉपर्टी डीलर, बिस्मिल्लाभाई पठाण, रोशनभाई ग्रामपंचायत सदस्य जाम, सय्यद इर्शाद चांदभाई सरपंच पसरणी, आमिरभाई कोळी, कादर अहमद खान, रिजवान खान प्रिन्स होटल, पत्रकार अक्रम रेगीवाले, कासिमभाई गवळीपुरा, अजरभाई नासिर ठेकेदार डाफणीपुरा, अफसरभाई डाफणीभाई डाफणीपुरा, मोहम्मद समीर मेकॅनिकल, असलमभाई आस्ताना, सय्यद आरिफ शेख जमील यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.